गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचा Ujjain Omkareshwarच्या सेकंड पार्टमध्ये. तर हा आउटफिट आणि एक एक जणांचा आउटफिट दाखवतो तुम्हाला कसं आहे.
असं बॉटल घेऊन काढतात.
झोपायचं नाही का?
आता 4 तास आहेत.
आमच्या गाडीचं CNG थोडी संपली आहे, CNG भरतोय आणि जरासा एनर्जी ड्रिंक हेल.
इसलिए हमने किटकैट ब्रेक लिया है.
2 दिवस झालं कॅफेन नाही माझ्या शरीरामध्ये. कॉफी तर इथं भेटत नाही, नुसतं चहा पितात, तर हेल घेतलं. Omkareshwarला जायला अजून 1 तास लागतील. तर आता आम्ही जेवायला थांबलो. भारी हॉटेल आहे. असे तर झोप येते आणि वाजले 3. एवढा प्रवास होता ना, म्हणजे 5 तास आमचा प्रवासामध्ये गेले Ujjainवरून. तर मी रिकमेंड करतो की लवकरात लवकर निघा, थोडासा लेट झाला ना तर खूप लेट होत आहे. तर आता बघू, Omkareshwarमध्ये आलो आहे, फिरतोय. हा मार्केट आहे पूर्ण Omkareshwarचा.
ह्या साईडून ना दोन रस्ते येतात, तर आम्ही डाव्या साईडने जातो, कारण आता आम्हाला मंदिर पहिले करायचं आहे आणि संध्याकाळी आम्ही घाट वगैरे बघणार आहे. आता ओंकारेश्वर मंदिराच्या आधी आम्ही मामलेश्वर मंदिरकडे दर्शन करतो. तर आता लाईन मध्ये उभा आहे.
नमः शिवाय. शिवशङ्कराय शुद्धाय नीलकण्ठाय धीमहि भक्तवाञ्छितदातारं नमः कैलासवासिने.
आता तिला 4 बांगड्या फ्रीमध्ये भेटल्या, 4 बांगड्या, 5 आहेत.
4 ना 5 आहेत.
आता मामलेश्वरचा आम्ही दर्शन घेतला आणि आता पुढे चाललोय ओंकारेश्वरला.
बोटिंग नाही.
आता आम्ही आलो आहे गोमुख घाटाकडे. या साईडला ओंकारेश्वर मंदिर आहे आणि आम्ही निघालो आहे बोटिंग सर्व करायला पूर्ण. आणि आता तुम्हाला मी सिनेमॅटिक शूट्स दाखवणार आहे. आता आपण चाललोय जिथं 3 नदीचा संगम आहे, तो आपल्याला एक्सप्लेन करणार आहे. हा जो बोटवाला आहे ना तो आपल्याला एक्सप्लेन करणार आहे. आणि हा डॅम आहे.
जैसे यहाँ पर त्रिवेणी संगम बताया जाता है, नर्मदा कावेरी तवा, जैसे तवा नदी गुप्त में भैया, जैसे अपना है ना, ये इस साइड पे नर्मदा नदी होता है, इस साइड पे कावेरी, और जैसे तीसरी नदी है वो गुप्त में तवा नदी है दीदी। ऐसा ये जैसे ओंकारेश्वर डैम है ना, ये नर्मदा नदी में बना हुआ है, और जो कावेरी नदी बना हुआ है वो पावर हाउस में बना हुआ है। जैसे ये ओंकारेश्वर मंदिर है ना, ये ओम के आकार में बना हुआ है, इसके चारों तरफ जल है, ये ओम का बिंदु है यहाँ पर।
नमः सद्गुणदेवाय त्रिपुरान्तकाय नमो नमः। भवभयहर करुणाकराय अनन्ताय नमो नमः। नमः करालवदनाय कालसंहारकारिणे भक्तरक्ष भोलेनाथ त्रिनेत्राय नमो नमः।
आदिगुरु शंकराचार्य की मूर्ति है, 108 फीट लंबा बना हुआ है और धातु का बना हुआ है वो।
होता है क्या रात को?
क्या भैया? नहीं, आरती भैया अपन जब मंदिर घाट जाएंगे ना, अपन लास्ट मंदिर घाट पे भी आरती होती है, अपन जिस घाट से बैठे उस घाट पे भी आरती होती है भैया।
हाँ, लास्ट. ओके ओके, चलेगा.
नमः गौराङ्ग अर्धाङ्गाय गङ्गाधराय नमो नमः। नमः पार्वती शम्भवे नमः ध्यानस्वरूपिणे।
आता जस्ट आमचा Omkareshwarचा दर्शन झालेला आहे. छोटासा गाभारा आहे, खूप मोठासा गाभारा नाही. तर आम्ही VIP दर्शन नाही घेतला, तर आम्हाला लागले 2-2.5 तास लागले दर्शनाला आणि VIP बोलतात 30 मिनिटामध्ये होतं. तर तुमच्याकडे असेल तर 300 रुपयेमध्ये VIP दर्शन घेऊ शकता तुम्ही. आम्ही अवॉइड केला, एक्सपिरियन्स घ्यायचा होता की नक्की दर्शनाला किती टाईम लागतो. आज शुक्रवार आहे, थोडीशी गर्दी असते शुक्रवार, शनिवार, रविवार, त्यानुसार ठीक आहे, 2.5 तासामध्ये दर्शन झालं बरोबर. आरती चालू हो गई अभी, आरती चालू हो गई है,
होगी.
होगी ना. पटापट पटापट चाललोय, कारण मी बघितलं आता खालती तुम्हाला दाखवलं असेल, तिकडे आरती चालू होणार आहे आता घाटावर. तर आरतीचा पण एक्सपिरियन्स घेतो, बघूया, चला पटापट.
अथ मा नर्मदा ध्यानम्। ॐ माधव अमरकंठ त्रिभुवन विपरी कल्पदाशा कुमारी।
भगवती माँ नर्मदा की जय जयकार के साथ सभी भक्तजन माँ नर्मदा की आरती का आनंद लेंगे। ओम जय जगतानंद मैया जय आनंद करनी, मैया जय मंगल मूर्ति।
चालते.
आता आम्ही चाललोय जुन्या पुलाकडे, सॉरी नवीन पुलाकडे. दोन पूल आहेत इथे. नवीन पूल आता बांधलेला आहे बोलतात आणि जुना पूल जुना आहे. जुना पूल जुना आहे, नवीन नवीन आहे.
नवीन नवीन आहे.
हा आमचा महेश्वरमधला हॉटेल श्री राजराजेश्वर. इथे खूप साऱ्या अशा पेंटिंग आहेत महेश्वर घाटाच्या. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल महेश्वर घाट, अहिल्याबाई होळकर त्यांचे राजवाडे. तर हा व्लॉग मी इथेच संपवतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.